नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अख्ख्या मसूरच्या डाळीची आमटी करणार आहोत. तर ती दिसायला अशी असते. ही डाळ घेण्यापूर्वी आधी साफ करून घ्या आणि नंतर 3 पाण्याने हिला स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर यामध्ये पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर हा डबा कुकरमध्ये ठेवा आणि कुकरला 4 शिट्ट्या तरी काढून घ्या. तर कुकरची वाफ गेल्यानंतर इथे मी मसूरची डाळ काढून घेतलेली आहे. या डाळीसाठी आपल्याला वाटण देखील लागणार आहे. हे वाटण मी तुम्हाला आता दाखवलं नाही, कारण याचा व्हिडिओ मी आधी चॅनलवर दाखवलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या वाटणासोबत तुम्हाला भरड अशी रेसिपी देखील एकत्र पाहायला मिळेल, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण फोडणी करायला सुरुवात करूया. तर इथे पातेलं मी गरम करून घेतलं आहे. यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे, कारण ही डाळ मी 2 वेळेला करणार आहे, दुपार आणि रात्रीसाठी. तेल इथे गरम झालं की गॅस करायचा आहे कमी आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. पाव चमचा आपल्याला हिंगही घालायचं आहे. 2 लसूण पाकळ्या घालायचे. लसूण पाकळ्या थोड्या छान अशा लालसर झाल्या की कढीपत्त्याची थोडी पाने घालायचे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर आपण ही शिजवून घेतलेली डाळ घालायची. हळूहळू घाला, म्हणजे वाफ तुमच्या हातावर येणार नाही. त्यानंतर यामध्ये कोकम टाकायचं आहे. कोकमाऐवजी तुम्ही टोमॅटो किंवा चिंच घातली तरी चालेल, पण आपण ही डाळ कोकणी पद्धतीने करतोय तेव्हा शक्यतो कोकमच घाला, म्हणजे तुम्हाला कोकणी चव मिळेल. आता यामध्ये घालायचं आहे पाणी आणि गॅसची आच इथे मोठी करायची आहे. तर 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये लागेल तसं वाटण घालायचं आहे. तर सध्या तरी मी एवढं वाटण घातलेलं आहे. मी इथे 1 वाटी वाटण घेतलेलं, त्यातलं फक्त पाऊण वाटीच वाटण लागलेलं आहे आणि पाव वाटी मी शिल्लक ठेवत आहे. आता एकदा डाळीच्या चमच्याने डाळ चांगली एकजीव करून घ्या. यामध्ये मी आणखीन थोडं पाणी घालते. तर अर्धा ग्लास मी आणखीन यामध्ये पाणी घातलं, कारण ही डाळ मी 8 माणसांसाठी बनवत आहे. आमच्याकडे 4 माणसं आहेत, तर 2 वेळेला 8 माणसांसाठी तरी डाळ ही लागेलच. यामध्ये मी आणखीन पाव चमचा लाल तिखट टाकत आहे, कारण हा लाल तिखट थोडासा तिखटासाठी कमी आहे. जर तुमच्याकडे असलेला मसाला थोडा तिखट असेल तर मग अर्धा चमचाच घाला. मी ते पाऊण चमचा घातलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा मी हळद घालते. परत एकदा डाळ चांगली एकजीव करून घ्या. सर्व मसाले छान असे एकजीव झाले पाहिजेत. आता यामध्ये अर्धा चमचा घरगुती गरम मसाला टाकायचा आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता इथे गॅस कमी करायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही डाळ कोंबडीच्या मटणावर खूप छान लागते, तर एकदा नक्की करून बघा आणि या पद्धतीनेच करा.
तर आता डाळीला छान असा उकळ येऊ द्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान असं ढवळून घ्या. तर आपण केलेली कोकणी पद्धतीने अख्ख्या मसूरची आमटी तयार आहे. याला तुम्ही डाळ देखील म्हणू शकता, पण आम्ही याला गावी आमटी अशी म्हणतो. प्रत्येक डाळीला आमटी म्हणतो, जर मसाला टाकून केली असेल तर. तर आपली आमटी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.